हल्ली ठाकरे परिवाराचे लंडनचे दौरे खूपच वाढलेले आहेत. निवडणुकीआधी आदित्य ठाकरे लंडनला जाऊन आले आणि आता महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा पूर्ण झाल्यानंतर उद्धव ठाकरे लंडनला गेलेले आहेत. अनेक जण म्हणत आहेत की उद्धव ठाकरे हे विश्रांती घेण्यासाठी लंडनला गेलेले आहेत, पण विश्रांती घ्यायची असेल तर संजय राऊतला सोबत घेऊन जाण्याचं काय प्रयोजन आहे? हा माणूस तिकडेही बडबड करून करून त्यांचं किती डोकं खाईल. मग अशात उद्धव ठाकरे यांची विश्रांती होईल का? कदाचित हे दोघं मिळून श्रमपरिहार करण्यासाठी लंडनला गेले असावेत. देशातल्या लोकसभा निवडणुकीचा शेवटचा म्हणजेच सातवा टप्पा पूर्ण झाला की INDIA आघाडीची दिल्लीमध्ये एक खूप मोठी बैठक होणार आहे आणि या बैठकीला उद्धव ठाकरे, संजय राऊत उपस्थित राहणारच आहेत. म्हणजेच काय तर साधारण अजून एक तीन चार दिवसामध्ये ते भारतात परत येतील. मात्र ते नेमके लंडनला दोघं जण गेले कशासाठी हे अजून गुलदस्त्यातच आहे. कदाचित तिकडे काही गुप्त भेटी घेण्याची त्यांची प्लॅनिंग असू शकते, पण ही गुप्त भेट कोणासोबत आहे? उद्धव ठाकरे संजय राऊत यांना घेऊन लंडनला का गेले हे तर आता संजय राऊत आणि उद्धव ठाकरे परत आल्यानंतर ते दोघं स्वतःच सांगतील, पण त्यांच्या सांगण्यामध्ये सुद्धा किती सत्यता आहे, त्यावर किती विश्वास ठेवावा हा देखील एक खूप मोठा प्रश्न आहे. असो, सध्या आपण त्यांच्या लंडन दौऱ्यावर बोलण्यापेक्षा आपल्या हास्य मालिकेला सुरुवात करूया, म्हणजेच चंगू मंगूच्या कॉमेडीला. तेव्हा वेळ न घालवता तयार व्हा खळखळून हसण्यासाठी, चंगू मंगूची धमाल अनुभवण्यासाठी. सुरुवात करूया आजच्या चंगू मंगूच्या कॉमेडीच्या पाचव्या भागाला.
महाराष्ट्रामध्ये असं नव्हतं कधी घडलं. आणि त्यावेळेला modi रिकाम्या थाळ्या वाजवत होते.
अच्छा.
दिवे लावा, दिवे विझवा, कोलांट्या उड्या मारा, बेडूक उड्या मारा, उठाबशा काढा.
आप क्या बहुत ज़्यादा पीते हो क्या? मतलब ये आइडिया भी आपके दिमाग में आया कैसे?
त्यांनी काही कोरोना जात नाही आणि त्यांनी त्याच्यामुळे कोरोना नाही गेला. तर महाराष्ट्राच्या जनतेने मला एका गोष्टीचं समाधान आहे की जे जे मी सांगत गेलो ते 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 ऐकत गेले. ये कोरोना कोरोना क्या है, क्या चीज है कोरोना, कोविड कोविड क्या है,
ये तेजा तेजा क्या है? ये तेजा तेजा।
म्हणजेच काय की साधारणतः धुवाधार पावसामध्ये एक छत्री असावी तशी एक ही छत्री आहे,
कुछ भी कुछ भी।
जरूर आहे. पण आत्ता नुसता पाऊस नाही आहे, वादळ आहे. आणि या वादळामध्ये लस घेणे ही एक साधारणतः आपल्याकडे छत्री आहे, त्यातल्या त्यात कमीत कमी भिजावं म्हणून.
भाई भाई नहीं भाई, हो जाओ भाई.
जुडो कराटेचे क्लासेस, आपली मुलं किंवा मुली हे त्याच्यामध्ये जातात, जुडो कराटे शिकतात. का शिकतात? Self defence, self defence. मग ते हा हु हे ते चालूच असतं त्यांचं.
अरे बस कर भाई, ओ पागल कर दिया, पीछा छोड़ दे.
आणि मग त्याच्यात जो प्रावीण्य मिळवतो, निप निपुणता मिळवतो, त्याला ब्लॅक बेल्ट लावतो.
हे तो लेटेस्ट न्यूज है.
आणि मग आपण म्हणतो अरे माझा मुलगा ब्लॅक बेल्ट आहे, मग माझी मुलगी ब्लॅक बेल्ट आहे. आता हा ब्लॅक बेल्ट सेल्फ डिफेन्सच्या या मोहिमेमध्ये तोंडावरती लावायचा आहे मास्क.
शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का? शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का?
अरे कहना क्या चाहते हो?
शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का? की घरी बसून, म्हणजे जसं आता ठिबक सिंचन आलं, सिंचनाची पद्धत आली, तरी सिंचनाची जी पद्धत आहे ती जर का आपण या टेक्न-, टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून शेतकऱ्याला त्याची जोडणी घरात करून दिली आणि बरोबर सूक्ष्म सिं-, सिंचन असेल, आणखीन काय असेल, तर त्याला घरातनं ते ऑपरेट करता आलं पाहिजे. बात करता हूं, क्या आपको लॉकडाउन चाहिए? लॉकडाउन चाहिए, हाँ या ना? अरे भाई और बहनों, आप जो कह रहे हैं, मेरी आवाज आप, आप तक आ रही है, लेकिन आपकी आवाज नहीं आ रही. आणि त्याच्यात मी कुठेही भेदभाव केला नाही.
झूठ पे झूठ, झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती?
आणि या पलीकडे जाऊन सांगतो की गुजरातबद्दल काय माझ्या मनात आकस नाहीये. गुजरात सुद्धा आमचाच आहे, पण हा भाव हा गुजराती माता ब-, भगिनी आणि बांधवांनी सुद्धा ठेवला पाहिजे जे इथे राहत आहेत. उलट ब्याण्णव त्र्याण्णव साली शिवसेनेनेच त्यांना वाचवलेलं, modi कुठे होते?
यही नहीं, अभी और सुनिए.
उद्धवजी, तीन टप्पे पार होत आहेत, चौथ्या टप्प्याकडे आपण जातो.
त्यांनी टप्पा काय सरपटी टाकलं तरी निवडणुकीत ते निकालात सरपटणार आहेत.
होय. होय.
कैसा लगा मेरा मजाक?
कारण आपण अशी रोज एक एक गुगली टाकताय
चूतिया लिखा है क्या?
की त्यांना आता त्यांचा पिचवर बचाव करणं कठीण झालेलं आहे.
चुप चूतिया, कुछ बोल नहीं रही हूँ तो मुंह से हकता रहेगा.
पण या तिसरा टप्पा सुरू असताना देशामध्ये अशा प्रकारच्या घडामोडी घडतायत ज्या चिंताजनक आहेत.
कंट्रोल, कंट्रोल उदय.
काल देश निवडणुकीला सामोरा जात असताना काश्मीर खोऱ्यामध्ये पुन्हा एकदा पुलवामाची पुनरावृत्ती घडली, अत्यंत चिंताजनक गोष्ट आहे. चार वर्षापूर्वी पुलवामात आपल्या लष्करी वाहनांवर हल्ले झाले आणि चाळीस जवानांच्या हत्या झाल्या. आपण त्यांना बलिदान आणि काल त्याच पद्धतीनं पूंछ येथे हवाई दलाच्या ताफ्यावर हल्ला झाला काश्मीरमध्ये.
त्या हत्येला जबाबदार कोण आहे?
काश्मीरात शांतता आहे असं modi शहांचं म्हणणं आहे. आम्ही तीनशे सत्तर कलम हटवला आहे, आम्ही हे केलं आहे, आम्ही ते केलं आहे, तरीही काश्मीरमध्ये अशा प्रकारे लष्करी जवानांचे बळी जात आहेत, हे तुम्हाला किती चिंताजनक वाटतं आहे?
बेटा तुमसे ना हो पाएगा.
पहिल्या प्रथम पुलवामा जे घडलं त्याच्याबद्दल तत्कालीन राज्यपाल सत्यपाल मलिक ह्यांनी जे सत्य किंवा वास्तव, विस्तवासारखं असलेलं वास्तव हे जगासमोर मांडलं,
अच्छा,
त्याला उत्तर कोणी देऊ शकलेलं नाहीये.
बॉस, ये, ये सब दोगलापन है. मैं तेरा दोगलापना उतारता हूँ अब.
मगर मैं इतना कहना चाहता हूं, आपको यह भी पूछना चाहिए कि हमारे साथ से अलग होने के बाद बाद ही क्यों ये सारी बातें याद आती हैं? ये आत्मा उस वक्त क्यों जागृत नहीं होता है जब सत्ता में बैठे होते हैं? तो इसकी क्रेडिबिलिटी भी सोचनी चाहिए जनता ने और पत्रकारों ने। अगर ये सब कुछ सही है तो वो गवर्नर थे तब क्यों चुप रहे? सही है तो खैर, ये सब सार्वजनिक चर्चा के मुद्दे नहीं है। मैं इतना जरूर देश की जनता को कहना चाहता हूं कि भारतीय जनता पार्टी की सरकार ने ऐसा कुछ नहीं किया जिसको छिपाना पड़े। कोई अपने निहित राजनीतिक स्वार्थ के लिए हमसे अलग होकर कुछ कहता है तो उसका मूल्यांकन मीडिया ने भी करना चाहिए, जनता ने भी करना चाहिए।
दोन हजार एकोणीसला पुलवामा हल्ल्याबद्दल संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांना प्रश्न विचारला. मात्र उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना mumbai मध्ये मुकेश अंबानी यांच्या बिल्डिंग खाली जिलेटिनने भरलेली गाडी कशी आणून ठेवण्यात आली, ती कोणी आणली, कोणाच्या सांगण्यावरून आणली, ही सगळी प्लॅनिंग पोलीस मुख्यालयामध्ये कशी झाली, याबद्दल मात्र संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे एक शब्दही कधीच बोललेले नाहीत. बरं, संजय राऊत यांनी सत्यपाल मलिक यांचा हवाला देत पुलवामा हल्ल्याचा प्रश्न उपस्थित केला. आता सत्यपाल मलिक यांनी जे विधान केलेलं आहे ते गव्हर्नर पदावरून निवृत्त झाल्यावर केलेलं आहे, ज्यावर अमित शहा आणि भाजपतर्फे अनेकदा स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे की जर सत्यपाल मलिक यांना काही खटकत होतं तर ते तेव्हाच त्यांनी का बोलून दाखवलं नाही, ते तर गव्हर्नर होते ना. समजा modi सरकारच्या प्रशासनाने, अधिकाऱ्यांनी सत्यपाल मलिक यांच्या विनंतीला केराची टोपली दाखवली होती, तर मग सत्यपाल मलिक यांनी आपल्या गव्हर्नर असण्याचा फायदा घेऊन अधिकारवाणीने पत्रकार परिषद घेतली असती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सगळं जाहीर केलं असतं. मात्र या लोकांना पदावर असताना काहीही करावंसं वाटत नाही आणि पदावरून निवृत्त झाल्यानंतर मात्र अशी काहीतरी वावटळ निर्माण करून चर्चेत राहण्यासाठी ह्या लोकांची ही धडपड सुरू असते. जसं संजय राऊत यांनी उदयनराजे भोसले यांच्याकडे थेट वंशज असल्याचे पुरावे सुद्धा मागितले होते. इतका हा बेशरम माणूस आहे. त्यामुळे पुलवामा सारख्या हल्ल्यावर संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी बोलावं हे खरंच खूप हास्यास्पद आहे. काही महिन्यांपूर्वीच आपल्या देशाच्या उपराष्ट्रपती या पदावरून निवृत्त झालेले एक उपराष्ट्रपती ज्यांचं नाव हमीद अन्सारी. हमीद अन्सारी पाच वर्ष आपल्या देशाचे उपराष्ट्रपती होते. तेव्हा देशामध्ये सगळं काही आलबेल होतं, मुसलमान देखील खूप सुखाने नांदत होते. मात्र ज्यावेळी हमीद अन्सारी हे उपराष्ट्रपती या पदावरून निवृत्त झाले, दुसऱ्याच दिवशी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन मुलाखत देत असताना असं सांगितलं की देशातील मुस्लिमांची अवस्था अत्यंत दयनीय आहे, कठीण आहे. खरं तर हमीद अन्सारी यांना असं बोलण्याची काहीच गरज नव्हती, मात्र जाता जाता काहीतरी आग लावून जायची, भांडणं लावून जायची, तेढ निर्माण करायची आणि नंतर आपण नामा निराळे राहून मजा मारत बसायची. हेच उद्धव ठाकरे यांनी सुद्धा केलेलं आहेच. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्या अगोदर कोणालाही विश्वासात न घेता यांनी औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबादचं धाराशिव असं नामांतर करून सुद्धा टाकलं आणि नंतर पत्रकारांसमोर येऊन असं सांगितलं की बघा बघा मी किती धडाडीचा निर्णय घेतलाय. अहो, तुमच्या त्या शेवटच्या कॅबिनेट मंडळाच्या बैठकीला उपस्थित किती जण होते ते तरी सांगा ना एकदा. कारण शिंदे साहेबांसोबत तेव्हा जे आमदार होते आणि कॅबिनेटमधले मंत्री होते ते तर तुमच्या मीटिंगला उपस्थित नव्हतेच. मग सर्वानुमते हा विचार झालेला आहे आणि निर्णय झालेला आहे असं कसं म्हणू शकता तुम्ही? उद्धव ठाकरे यांना जर असे प्रश्न विचारले तर ते त्यांच्यासाठी अत्यंत अडचणीचे ठरतात. म्हणूनच आपल्या घरगड्याला अगदी साधे साधे सोपे सोपे रट्टा मारून पाठ केलेल्या उत्तरांचे प्रश्नच विचारण्याची त्यांनी सक्ती केलेली आहे. त्यांच्या या मुलाखतीच्या कार्यक्रमाला म्हणूनच आम्ही चंगू मंगूची कॉमेडी असं नाव दिलेलं आहे. मित्रांनो, चंगू मंगूच्या कॉमेडीचा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी युट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. bharat प्रपंच या हिंदी युट्यूब चॅनलला सुद्धा MAHA PRAPANCH प्रमाणेच भरपूर प्रेम द्या, पाठिंबा द्या, सहकार्य करा. bharat प्रपंच या हिंदी युट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, उद्धव ठाकरे लंडनवरून परत आलेले आहेत. आपला घरगडी सुद्धा सोबत येताना घेऊन आलेले आहेत. आम्हाला अपेक्षा अशी होती की उद्धव ठाकरे त्यांच्या त्या घरगड्याला तिकडेच ठेवतील, मात्र तसं न करता संजय राऊत यांना देखील उद्धव ठाकरे आपल्यासोबत परत घेऊन आलेत. आता इंडी आघाडीच्या बैठकीला कदाचित उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे सुद्धा उपस्थिती लावतील. चार तारखेपर्यंत विरोधी पक्षाचे अनेक नेते पंतप्रधान बनण्याची स्वप्न बघणार आहेत. यांना स्वप्नरंजनामध्ये रमू द्या, आपण मात्र यांची मजा घेऊया. तेव्हा चंगू मंगूच्या कॉमेडीचा पुढचा भाग आम्ही लवकरच सादर करणार आहोत. तोपर्यंत हा भाग नक्की बघा, शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा. चंगू मंगूच्या कॉमेडीवर जर तुम्हाला काही बोलायचं असेल तर पटकन कमेंटमध्ये लिहा, कारण आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघतोय. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.